गांधींचं मालेगावात जोरदार स्वागत, रोड शो मधून साधला नागरिकांशी संवाद. राहुल गांधींनी घेतली रोहिदास पाटलांची भेट, सोनिया गांधींनीही साधला फोनवरून संवाद. पुण्यातील वेल्हे तालुक्याचं राजगड म्हणून नामांतर, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. ड्रग्ज तस्करी प्रकरणात मोठी कारवाई, संदीप धुनियाचा साथी आरोपी पप्पू कुरेशीला अटक. ओवळे गावात बैलगाडा शर्यतीत दोन गटात राडा, एकमेकांवरती जोरदार दगडफेक. मुकादमाच्या जाचाला कंटाळून ऊसतोड मजुरांची इच्छा मरणाची मागणी, मुकादमावरती अमानुष अत्याचाराचा आरोप. माळशिरस तालुकाग्रस्त माळशिरस दुष्काळग्रस्त असूनही चारा छावण्या नाहीत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन. अहमदनगरमध्ये मार्चमध्येच दुष्काळजन्य स्थिती, अडतीस गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा. दापोलीमध्ये सागाच्या लाकडाची अवैध कत्तल, वनविभाग दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप. अकोल्यामध्ये निवडणुकीच्या आधी पोलिसांचा रूट मार्च, सोशल मीडिया योग्य पद्धतीनं हाताळण्याचं आवाहन. करमाळ्यात रिटेवाडी उपसा सिंचन योजना मंजूर करण्याची मागणी, संघर्ष समितीचं हलगी वाजवून आंदोलन. ठाकरे गटाची बाईक रॅली, ईव्हीएम बंद करा, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, बाईकवरती लावले फलक. दापोलीमध्ये भरीव पेन्शनसाठी कर्मचारी आक्रमक, तहसीलदारांना सोपवलं निवेदन. पोलीस शिपायाकडून मुलीवरती अत्याचार, तिघांविरोधात गुन्हा दाखल, दोघे जण अटकेत. दौंडमध्ये दोन ट्रकचा भीषण अपघात, ट्रक चालकाचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. अंबाझरी उद्यानात गवतानं घेतला पेट, आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश. नंदुरबारमध्ये चालत्या बसला अचानक लागली आग, बसच्या चालकाच्या प्रसंगावधानानं वाचला तीस प्रवाशांचा जीव. दोन दिवसात ठरवणार कोणत्या पक्षात जायचं, अन्यथा हातोडा चिन्हावरती लढणार, वसंत मोरेंचं वक्तव्य.